नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी बनवले आहेत मस्त असे थालीपीठ. तर हे हिरव्या कलरचे थालीपीठ दिसत आहेत तुम्हाला, तर हे कशाचे बनलेले आहेत? तर हे बनलेले आहेत मोड आलेल्या मुगापासून. सो मुगाचे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहेत मोड आलेले मूग. तर हे मोड आलेले मूग जे आहेत ना, हे मी घरी भिजत ठेवले होते आदल्या दिवशी सकाळी आणि नंतर रात्री उपसून ठेवले. मग त्याला दुसऱ्या दिवशी थोडेसे मोड आले. तर जेवढे मोड आलेले असेल ना तेवढं अगदी कडधान्य चांगलं असतं, पौष्टिक असतं. सो मोड आलेले मूग घेतलेत मी 1 वाटी. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मिरची, 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत. थोडंसं कढीपत्ता मी घेतलेला आहे बारीक करण्यासाठी. आणि याच्यामध्ये आपण अख्ख्या लसणाच्या पाकळ्या आणि आलं असं टाकू शकतो, पण माझ्याकडे पेस्ट अवेलेबल होती म्हणून मी आलं आणि लसूण याची पेस्ट जवळजवळ 1 चमचा टाकलेली आहे. याच्यामध्ये जाणार आहे जिरं, अख्खं जिरं आहे हे. आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. याच्यामध्ये जाणार आहे धणा पावडर, जवळजवळ मी 1.75 चमचे म्हणजे 1.5 ते 1.75 चमचे टाकले. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला घ्यायचे आहेत मिक्सरवरती मिक्स करून. तर ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे मी आणि अशाच प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इझिली अगदी पटकन मिक्स होतात आणि छान असे मुगाचे जर थालीपीठ बनवायचे असतील ना तर सर्वात पहिले ही रेसिपी पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. तर हे बघा, आपलं मुगाचं जे थालीपीठाचं जे बॅटर आहे ते असं रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपण भरपूर पिठांचा सुद्धा वापर करणार आहोत. तर सर्वात पहिले एक कढई घेऊया आपण पीठ मळण्यासाठी आणि याच्यामध्ये हे जे मुगाचं बॅटर आहे ना हे मी काढून घेते. मस्त खूप फ्लेवर्स याच्यामध्ये ॲड झालेले असतात आणि इतर तर थालीपीठ आपण नेहमीच खातो, पण असे मुगाचे म्हणजे पौष्टिक, तर डाएट जे करतात त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. हे मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ जवळजवळ मी 2 ते 2.5 चमचे घेतलेलं आहे. याच्यामध्ये जाते आपलं ज्वारीचं पीठ. हे मी थोडंसं जास्त बाजरीपेक्षा घेते जेणेकरून थोडंसं नरमपणा राहावा थालीपीठांना. भाकरीचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. याच्यामध्ये गव्हाचं पीठही घेतलेलं आहे मी 2 चमचे ते 3 चमचे, कारण की मग थोडंसं नरम राहतील. आणि याच्यामध्ये जाणार आहे बेसन, मी 2 चमचे बेसनही घेतलेले. सो जवळजवळ 5 पिठांचा आपण इथे वापर केलेला आहे, त्यामुळे ते पौष्टिक असणारच आहेत. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. याच्यामध्ये टाकायचे मीठ चवीपुरतं आणि 1 पळी तेल टाकायचे मोहन म्हणून. आता थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला गरजेप्रमाणे, कारण आपल्याला याचा एक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला घ्यायचे आहेत मिक्स करून, व्यवस्थितपणे मिक्स करून याचा एक पिठाचा गोळा म्हणजे डो तयार करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला थालीपीठ थापायला घ्यायचे. हे थालीपीठ अतिशय सुंदर, मुलांना खूप आवडतात, टिफिनसाठी अगदी उपयुक्त, सकाळच्या नाश्त्याला तर खूपच छान. एक थालीपीठ खाल्लं ना तरी काम झालं, कारण ह्याच्यामध्ये सगळे पिठं आहेत, मूग आहेत, कारण की त्याला मोड आलेले आहेत, त्यामुळे आरोग्यासाठी आपल्या उत्तम आहेत. आणि असे तर मुगाची भाजी वगैरे मुलं खायला कंटाळतात. बघा कसं छान हिरवा कलर आलेला आहे पिठाला. तर दुसरं काहीही आपण याच्यामध्ये टाकलं, एक कोथिंबीर आहे आणि एक मूग आहे, तर त्याच्यामुळे हा एवढा छान हिरवा कलर आलेला आहे. आता हे छान मळून घेतलेलं आहे, पण एक थोड्या वेळासाठी याला ठेवून देऊया आपण रेस्ट करा. पण घाईघाई असते सकाळच्या वेळेस आपल्याला टिफिन बनवायची, तर अगदी याला रेस्ट नाही करत ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. पण बाकीची तयारी करूया, तोपर्यंत 5 मिनिटं ते पीठ आपण मुरत ठेवूया. हे मी एक फडकं घेतलेलं आहे, तुम्ही कुठलाही रुमाल वगैरे घेऊ शकता. पाणी घेतलेलं आहे मी थंड. आणि आता हे फडकं जे आहे ना हे आपण थोडंसं ओलं करून घेतलंय आणि ह्याच्यावरती आपल्याला थालिपीठ थापायचे. एक साईडला मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. असं थोडंसं पाणी परत चोळून घेते. पिठाचा गोळा घेऊया आणि मग तो याच्यावरती थापायचा. थापताना सुद्धा थोडंसं पाणी आपण हाताला घेऊ शकतो. आणि हे अशा प्रकारे आपल्याला पीठ म्हणजे व्यवस्थित थापून घ्यायचे आणि खूप पातळ नाही, खूप जाड नाही, अशा प्रकारे आपल्याला हे थापायचं आहे. किती सुंदर कलर आलाय बघा. मुलांना तर खूप आवडतं. माझ्या मुलीला तर मी टिफिनला बऱ्याच वेळा हा पदार्थ देते, तर म्हणून मी आज म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. याच्यामध्ये आपण पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालणार आहे, मुगाचं प्रमाण कमी जास्त झालं याला कुठलाही असा हिशोब नाही आहे, त्यामुळे असं काही परवा थोडंफार कमी जास्त झालं तर आपला पदार्थ बिघडेल असं काही नाही. हा होल जो केलेला आहे हा तूप आपण सोडण्यासाठी होल केला आहे, म्हणजे जेणेकरून छान असं खरपूस भाजलं जावं. तवा तापत ठेवलेला आहे, याच्यावरती आपण टाकले सध्या तेल किंवा तुम्ही तूपही टाकू शकता. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ याच्यावरती तव्यावरती टाकायचे. थोडंसं तूपही सोडूया आपण आणि छान दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि खायला सुद्धा तेवढाच छान लागतो. तुम्ही सॉस सोबत देऊ शकता किंवा तुम्ही कुठली इतर आपण चटणी जर आपण टॅमॅटोची चटणी वगैरे बनवतो आणि त्याच्यासोबत सुद्धा खूप छान लागतं. ते बघा दोन्ही साईडनी खरपूस भाजून झालेलं आहे. तर हा आपण तयार झालेला आहे. आणि बघा किती वेळ लागला, फार कमी वेळामध्ये ही पदार्थ आपला तयार होतो आणि प्लस पौष्टिक आहे, त्यामुळे मुलांना टिफिनला देण्यासाठी, आपल्या घरामध्ये नाश्त्यासाठी इवन खूप छान आहे हा पदार्थ, नक्की करून बघा. तर मी बाकीचे सुद्धा असेच करून घेतेय. तर पटकन शिजावे म्हणून मी थोडंसं झाकणही ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून पटकन घाईघाईच्या वेळेमध्ये आपलं पटकन व्हावं म्हणून. तर दोन्ही साईडला मी व्यवस्थित शिजवून घेताना याला झाकणसुद्धा ठेवलं होतं. आता हे आपले शिजून तयार झालेले आहेत. नेहमीच आपल्याला टिफिनला काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न असतो लेडीजला, आणि परत सकाळी उठून करायचं असतं, चपाती भाजी मुलं खात नाहीत, तर दोन्हीही कामं आपली याच्यामध्ये होतात, कारण याच्यामध्ये सगळ्या प्रकारची पिठं आहेत. परत याच्यामध्ये मूग असल्यामुळे ते सुद्धा कडधान्यसुद्धा मुलांच्या पोटात जाते. सो मी हे सॉससोबत देते माझ्या मुलीला, टोमॅटो केचपसोबत देते आणि टिफिन झालेला आहे आपला रेडी. बाकी ज्यांच्या घरच्यांसाठी सुद्धा मी हाच पदार्थ आज नाश्त्याला बनवला आहे. तर थोड्या वेळाने पुन्हा एकदा मी करायला घेतले आणि मग हे घरातल्या माणसांसाठी सगळ्यांसाठी हाच नाश्ता बनवला. सगळ्यांना नाश्ता खूप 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 आवडला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.